रूपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल वाजत आहे हा मूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर रत्नखचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंती पुरे चरणी घागरिया. जय
देव जय देव जय मंगलमूर्ती
हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटता हे सरना, संकटी पावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदे पासुनी घट स्थापना ती करणी हो. मूळ मंत्र ज भवती रक्षक ठेवणी हो, ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती चौसष्ट योगिनी हो, रामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरुनी हो, उदोकार गरजती सकळा चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदोकार गरजती का महिमा वर्णू तिचा हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडा हो, मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके कासे पीतांबर पिवळा हो, अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदोकार गरजती का महिमा वर्णू तिचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो, उपासका पाहसी अंबा प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपे पाहसी जगन्माते मनमोहिनी हो, भक्तांच्या माऊली सुते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदोकार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. पंचमीचे दिवशी व्रतते उपांग ललिता हो, अर्घ्यपाद्य पूजने तुझला भवानी स्तवती हो. रात्रीचे समयी करती जागरण हरिकथा हो. आनंदे प्रेम ते आले सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. षष्टीच्या दिवशी भक्ते आनंद वर्तला हो. घेऊन हस हस्ते गों गोंधळ घातला हो.
दिवट्या
कौरी एक अर्पित देसी हार मुक्ता फळा हो. प्रसन्न झाली भक्त कुळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गर्जती का
महिमा वर्णू तिचा हो.
सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो. तेथे तू नांदसी भोवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखियली बरवी हो. भक्त संकटी पडता झेलून घेसी वरचे वरी हो. उदो बोला उदो बाबाई माऊलीचा हो. उदोकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पार्वती पाहिली उभी जगत जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो. स्तनपान देऊनी सुखी केले अंतरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. नवमीचे दिवशी नव दिवसांचे पारणे हो. सप्तशती जप होम हवने सद्भक्ती करुणी हो. षड्रस अन्ने नैवेद्यासी अर्पियली भोजने हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गर्जती का महिमा वर्णू तिचा हो. दशमीच्या दिवशी अंबानी घे सिंहोलंगनी हो. सिंहारूढ द्वारुणी शस्त्रे अंबे त्वा घेऊनी हो. शुंभ निशुंभाधिका राक्षसा हसिरणी हो. विप्रा रामदासा आश्रय दिदला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो.
तसं नाही. मी लावतो, मी लावतो.
लाव कापूर. कापूर लाव.
थांब थांब, इकडे बघ. हं. कर्पूरगौरम.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.